ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेलोरच्या अमेरिकन बोर्डद्वारे लुविली या शहरात केंटकी स्टेटमध्ये जीवन गौरव पुरस्कार मला आणि माझ्या पत्नी डॉक्टर शोभा मोजेस यांना देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार आमच्या सामाजिक आणि वैद्यकीय कामगिरीबद्दल देण्यात आलेला आहे. तो स्वीकारण्यासाठी आम्ही दोघे उद्या अमेरिकेसाठी प्रयाण करत आहोत. जालनावासियांनी आणि न नगरातील लोकांनी जो आमच्यावर प्रेमाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
डॉक्टर मोजेस यांना पुरस्कार मिळाला, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
खरं तर अमेरिकेसारख्या एका प्रगत देशाने भारतामधल्या आणि त्याही भारतामधल्या जालनासारख्या शहरामधल्या एका आमच्या सहकार्या सहकारी असलेल्या डॉक्टर्सला एक अवॉर्ड दिला आहे. यावरूनच त्यांचं काम हे आपल्या सर्वांच्या लक्षात यायला पाहिजे. या परिवाराने जालना शहरवासीयच नव्हे तर वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र, विशेष मरा महाराष्ट्रातल्या ती मराठवाड्यातली जनतेची खूप सेवा केली. आम्ही लहानपणी बघायचो की मिशन हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामधलं एक खूप नामवंत आणि ज्या ठिकाणी लोकांना आपल्या वैद्यकीय उपचारासाठी आपण याच हॉस्पिटलमध्ये आपल्याला उपचार व्हायला पाहिजे असा विश्वास त्या काळामध्ये डॉक्टर साहेबांच्या वडिलांनी संपादन केलेला होता. त्यांच्या संस्कारामध्ये डॉक्टर साहेब वाढले. त्यांनी सेवाभावी वृत्तीनं या कुटुंबांनी सेवा केली. त्यांच्या मातोश्री मी महाविद्यालयामध्ये शिकत असताना त्यांनीसुद्धा महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं एक उत्कृष्ट असं काम केलं. एक चांगला सुसंस्कृत असा परिवार म्हणजे आमच्या जालना शहराची एक संपत्ती असावी, आमच्या शहराचं एक अशेट हे आज हा मोजेस परिवार आहे आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल जालनावासियांना खूप आनंद झालेला आहे.